नमस्कार, कशा आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं आहे मस्तपैकी पावभाजी. त्यासाठी घेतलेल्या आहेत मी भाज्या. हे टोमॅटो घेतलेले आहेत 3 टोमॅटो, 4 कांदे घेतलेले आहेत, बघू शकता 4 कांदे. एवढासा फ्लावर घेतला आहे, फ्लावर. ती 6 बटाटे घेतलेत. कोबी सगळं टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे कोबी. आणि ही आपली ढोबळी मिरची असं आहे, बघू शकता. एवढंच लागतं पावभाजीला, पावभाजी मसाला आणि तिखट आणि आपलं ते टाकायचं बटर किंवा थोडंसं तूप टाकलं तरी चालतं, छानच लागतं. फोडणी द्यायची. ह्या अशा घेतलेल्या आहेत पावभाजीच्या भाज्या. एवढ्यात होतं. तुम्हाला हे नाही आवडतलं, हे नाही टाकलं तरी चालतंय. फक्त टोमॅटो, बटाटा, कांदा, ढोबळी मिरची एवढ्या असल्या तरी छान होती पावभाजी. किंवा बटाटा आणि टोमॅटो असले तरी छान होते. पावभाजी मसाला टाकून मस्त करायची. आता चाललेलं आहे सगळं चिरत बसणार आहे. आता चिरा किती वेळ लागतोय बघू, 10-15 मिनटं तर जातील. काढली की साल काढली, मस्त असं करायचं चाललेलं आहे. पावभाजी चिरत्यात. आज महिला दिन ना, चला म्हटलं पावभाजी करूया आपण. आणि आज मस्त फुल पण उमललेलं आहे, बघू शकताय. वाव, इथं कळी आणि इकडं फुल, काय कलर छान दिसतोय, वाव, बघू शकताय छान फुल आहे. इथं पण त्याच कलरचे आहेत, पण इथं छोटे लागले ते, इथे छोटे छान आहे. इकडं पण आहे, इकडे छान आहे कळी. अशी ही कळी उमलायला लागलेली आहे. ही फक्त कळी आहे एकाच फांदीला. कुठे गेला हा इथं, आणि इथं उमललेलं फुल एका फांदीलाच 3 झालेलं आहे. कॉम्बिनेशन छान आलेले आहेत इकडं. चला चिरते आता, पावभाजी करायची ना खास. आणि इथं आणले तर बघू शकता पाव, पिशवीच दिली, बेकरीतनं पिशवीच मिळाली छानपैकी. हे खारी, चहावर खायची खारी हे आणलेलं आहे. केक इकडं आहेत, लाडू, केक, हे पिझ्झा बेस मस्तपैकी. आणि हे आपले पावभाजीचे पाव छान असं. आणि पिशवी बघू शकता, प्लास्टिक आमच्या इथं बंद आहे. छान मिळाली पिशवी बेकरीतून, कागदी आहे. चला असं आज आहे एवढं मस्त करायचं. घेते आता भाज्या चिरून छानपैकी.
या भाज्या चिरायला आणि पावभाजी खायला.